सुखकारक हा.
गुंडी जिंकलेलो आहे. आता घराकडे. नमस्कार मंडळी, मी अमोल दिलीप भिवंदे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, मी आता आहे गोव्यामध्ये. तर गोव्यामध्ये बोडगेश्वर महाराजांची जत्रा आहे, तर मी त्या जत्रेला जाणार आहे. तर त्या जत्रेमध्ये आम्ही खूप धमाल करणार आहोत. अं, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या मंडळी, आम्ही मंदिराच्या गेटजवळ पोचलो आहोत. आता इथून आम्ही आत जाणार. पाहू शकतो तुम्ही, गेट किती सुंदर सजवलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता मंदिर कशा प्रकारे चांगलं सजवलेलं आहे. आणि या साईडला आता तिकडे जत्रा भरलेली आहे, आपण तिकडे जाणार आहोत दर्शन घेऊन. मंदिराचं कोरीव काम खूप चांगल्या प्रकारे केलं आहे. तुम्ही कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला कसं वाटलं मंदिर. आणि इकडे रांगोळी काढलेली आहे बोडगेश्वर महाराजांची. इथे प्रसादी वाटप चालू आहे. आता आम्ही प्रसाद घेऊन जाणार जत्रा फिरायला.
सुखकारक हा आहे राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा जेथे तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. शांती जेथे तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. सगळी ठाई आहे राम. श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्याचे सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम. पुरुषोत्तम परमेश्वर. श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती भाव तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. निर्गुण सुंदर आहे राम. श्रीराम जय राम जय जय.
एक सुंदर विचार आहे. मतीची, मती म्हणजे बुद्धी, मतीची माती व्हायला एक काना पुरेसा असतो आणि तो काना असतो संशयाचा. आणि म्हणून तर नामदेव महाराज फार सुंदर लिहितात की कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, कल्पना म्हणजे डाऊट. ती संशयाची बाधा कधीही कोणा कोणालाही होऊ नये असं नामदेव महाराज आपल्या पसायदानामध्ये मागतात. आणि दुसरा काना, त्याच मतीची माती व्हायला दुसरा महत्वाचा काना असतो तो म्हणजे आपला मीपणा, आपला अहंकार. आणि म्हणून तर पुन्हा एकदा नामदेव महाराज त्याच अभंगामध्ये पुढे काय मागतात की अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी. की जर ते नाम सतत मुखामध्ये यायला हवं असेल किंवा तो राम मला जर गवसायला हवा असेल तर या दोन गोष्टी, कल्पनेची बाधा आणि अहंकाराचा वारा आपल्याला टाळता आला पाहिजे. आणि तीच संत नामदेव महाराजांची रचना या मैफलीमध्ये आपण.
थोडा वेळ कार्यक्रम बघितलं आणि आम्ही चाललो आता जत्रा बघू. इकडे खाजा बिजा हा, इकडे तव्यावाल्याची दुकान आहे. चला आता आपण पूर्ण जत्रा फिरूया, तुम्हाला मी दाखवतो.
आने वाली सीढ़ी से उतर करते।
बच्चन इकडे तिकीट काढून घेतोय. आता आम्ही पण जाणार तिकडे बसायला.
काय आम्ही पण याची तिकीट घेऊन असे थांबलो लाईनीत. आता बघूया आमचा नंबर किती लागता. आता गोल गोल फिरून येता होता है ना बच्चा, जाएंगे ना.
आणि फायनली आम्हाला जागा भेटलेली आहे. आणि या बघा केवढा मोठा हा वरना खाली खालना वर.
मंदिर उधर है, उधर निकाल.
ए बच्चन, डर रहा तेरे को? हाँ, डर रहा है, फट रही.
फट रही है,
बच्चन, तेरे को झूले में कैसा लगा?
अच्छा लगा, पर डर बहुत लग रहा था.
डर लग रहा था. क्या रे तूने क्या रे क्यों जाएंगे ना?
आणि इकडे आता वेगवेगळे गेम आहेत, बघूया आम्हाला कुठला आवडतो. मग आम्ही पण एक एक गेम खेळणार यातला. आत्ता मी ग्लास पाडायचा गेम खेळतोय, बघूया किती ग्लास पडतात. आत्ता आम्ही हा गेम खेळणार आहोत. अं, सहा बॉल देतात, ते बॉल टाकायचे, त्या बॉलात जे आकडे ही बेरीज येईल त्यातलं आपल्याला हे गिफ्ट मिळणार. हे बघा.
आणि या गेम मध्ये मी कुंडी जिंकलेलो आहे. आता घराकडे जाऊन इथं झाड लावणार मस्तपैकी. जत्रा फिरून आम्ही इलो हॉटेलमध्ये. आतला सीट आहे बच्चन सीट स्पॉन्सर. आ अब्दुल मागव आता काय आता.
आम्ही चिकन तंदुरी मागवलेले आहे. हे बघा आले आहे. आता आम्ही खाणार chicken tandoori. Plus chicken hakka noodles. आत्ता आम्ही मिक्स फ्रूट मागवले आहेत, ते खाणार आता आम्ही. आणि लास्ट पायनॅपल ज्यूस पिऊन आता आम्ही जाणार घरी.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून सांगा नक्की व्हिडिओ कशी झाली आहे आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.